नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. वनरक्षक आणि वनसेवक दोन्ही परीक्षांची आपण तयारी करतोय आणि त्याचे झालेले पेपर्स आपण बघतोय. वनरक्षकचे पेपर आहे 2023 मध्ये जे पेपर झाले होते ते आपण कव्हर करतोय. आजचं सेशन आपलं GKवर असणार आहे. सामान्य ज्ञान काय प्रश्न येतात ते तुम्हाला माहीत असले पाहिजे, म्हणजे तुम्हाला 2025च्या परीक्षेची तयारी चांगली करता येईल. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ज्यांना या ठिकाणी वनरक्षकची बॅच जॉईन करायची आहे, टेस्ट पेपर्स पाहिजेत, नोट्स पाहिजे आहेत, फ्रीमधले खूप सारे लेक्चर्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील चालू घडामोडीचे आणि इतर. प्रश्न पहिला काय, महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांच्या बाबतीत कोणतं विधान सत्य नाहीये? त्याच्या आग्नेयाला तेलंगणा आहे, पूर्वेला दादरा आणि नगर हवेली आहे, वायव्येला गुजरात आहे आणि दक्षिणेला कर्नाटक आहे. शेजारील राज्य महाराष्ट्राच्या तुम्हाला माहीत असावं. बघा, जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचा विचार करतात, उत्तरेला काय? उत्तरेला MP आहे, पूर्वेला काय? पूर्वेला छत्तीसगड आहे, दक्षिणेला हे थोडंसं आग्नेयला गेले तेलंगणा आहे, दक्षिणेला कर्नाटक आहे, वायव्येला इकडे गुजरात आहे आणि नैऋत्येला या ठिकाणी इकडे गोवा आहे. बस एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या ज्या सीमा आहे त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि इथे जर बघितलं मग आग्नेयला तेलंगणा आहे का, तर यस. पूर्वेला दादरा नगर हवेली आहे का? अजिबात नाही. पूर्वेला आपल्याला माहिती इकडे छत्तीसगड राज्य आहे. वायव्येला गुजरात आहे, यस गुजरात आहे आणि हे दादरा नगर हवेली सुद्धा वायव्येला आहे. दक्षिणेला कर्नाटक, हे बरोबर आहे. 2 नंबरचं विधान या ठिकाणी चुकीचं आहे. पवन ऊर्जा क्षमतेनुसार भारताचे स्थान अक्षय ऊर्जा स्थिती, जागतिक स्थिती जी आहे त्याच्यानुसार कितवा आहे? बघा, पवन ऊर्जा तुम्हाला ते विचारलेलं आहे. चौथं, पहिलं, दुसरं, तिसरं. भारताचं स्थान कितवा आहे? REN 21 ऊर्जा अहवाल जो आहे, रिन्युएबल्स ग्लोबल स्टेटस तुम्हाला सांगितलेला आहे. आणि पवन ऊर्जेच्या बाबतीत भारताची चांगली स्थिती आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे 2024 पर्यंत जर आपण बघितलं आता लेटेस्टमधला डाटा, तर 47 गिगावॅट एवढी भारताची क्षमता होती आणि ती जगात चौथ्या नंबरवर भारताची या ठिकाणी ही क्षमता आहे, लक्षात ठेवा. आता पवन ऊर्जा दक्षिण भागात जास्त आहे भारतामध्ये, पश्चिम आणि वायव्य या राज्यांमध्ये जास्त आपल्याला दिसते आहे. त्यामध्ये ही तमिळनाडू, पवन ऊर्जा म्हणलं की तमिळनाडू 1 नंबरला, त्यानंतर महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, हे माहीत असलं पाहिजे. एक मांडवी, गुजरातमधलं जे मांडवी नावाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी व्यापारी तत्वावर 1985 मध्ये एक पवन ऊर्जा केंद्र उभारलं गेलं होतं. आशिया खंडातलं पहिलं पवन ऊर्जा केंद्र आहे, हे मी अतिरिक्त सांगतोय, हे नोट डाऊन करून घ्या. मांडवी गुजरात, आशियातलं पहिलं पवन ऊर्जा केंद्र 1986चं. घटना आणि वर्ष कोणती जोडी योग्य नाहीये? पहिलं स्वातंत्र्य युद्ध 1857, मुस्लिम लीगची स्थापना 1910, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885, असहकार चळवळीची सुरुवात 1920. बघा, कोणती जोडी योग्य नाही असं म्हटलंय.
पहिलं स्वातंत्र्य युद्ध 1857 आहे का? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, यस हे आहे. मुस्लिम लीगची स्थापना कधीची आहे? अखिल भारतीय मुस्लिम लीग असं या पक्षाचं नाव आहे. 30 डिसेंबर, बघा 30 डिसेंबर 1906ला हा पक्ष स्थापन झाला आहे. आणि नवाब सलीम उल्ला हे नाव लक्षात ठेवायचं तुम्हाला, नवाब सलीम उल्ला यांनी हा ठराव मांडला होता. हकीम अजमल खान यांनी त्याला अनुमोदन दिलं होतं आणि डिसेंबर 1906 मध्ये मुस्लिम लीगची स्थापना आहे. राष्ट्रीय काँग्रेस माहिती आहे 1885, असहकार चळवळ 1920. डिटेलमध्ये घेतोय मी, त्याचे स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला देतोय, मुद्दाम देतोय, कारण की हे त्या याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात उद्या ऑप्शनवर. कोणती संस्था आहे भारतामध्ये चलन जारी करू शकते? बँक ऑफ बडोदा आणि भारत सरकार, भारतीय स्टेट बँक भारत सरकार, भारतीय रिझर्व्ह बँक भारत सरकार, बँक ऑफ इंडिया भारत सरकार. कोणती बँक आहे जी चलन जारी करू शकते? कोणाकोणाला पॉवर आहे? एक तर RBIला पॉवर आणि दुसरं भारत सरकारलाही पॉवर आहे. म्हणजे जी बँकिंग प्रणालीचं जे नियमन म्हणतो आपण, रेग्युलेशन म्हणतो, ते या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर त्या संस्थांमध्ये या दोन संस्था येते आणि या वित्त मंत्रालयाच्या मालकीच्या आहेत किंवा त्यांच्या कंट्रोल खाली आहे, ते लक्षात ठेवा. वित्त मंत्रालय RBI जे चलनी नोट जारी करते, 1 रुपयाच्या वरच्या सगळ्या नोटा RBIला पॉवर येत्या. ओके, 1 रुपयाची नोट, आता सध्या 1 रुपयाची नोट मला वाटतं नाही आहे वापरात. ओके, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. वित्त सचिवाची सही त्या 1 रुपयाच्या नोटेवर असायची हे माहीत असावं. पुढे पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, भारतीय संविधान केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी आहे? केंद्राचं मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार आहे? पंतप्रधान, भारताचे राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा. आता केंद्रीय मंत्रिपरिषदेचं कलम तुम्हाला लिहून घ्यायचं 75(3) हे जे आर्टिकल आहे का, याच्यानुसार हे लोकसभेला जबाबदार असतात, थेट जबाबदारी लोकसभेला, कारण की लोकसभेत जोपर्यंत पाठिंबा आहे, बहुमत आहे, तोपर्यंत तुमचं मंत्रिमंडळ राहणार, पंतप्रधान राहणार. कलम 75च लक्षात ठेवा इथे, लोकसभेसंदर्भातलं हे कलम 75 फार महत्वाचे, याच्यामध्ये वेगवेगळे कलम आहे. म्हणजे याच्यातलं 75(1) जे आहे हे पंतप्रधानांची नियुक्ती आहे, PMची नियुक्ती या संदर्भातलं हे कलम आहे, PM नियुक्ती संदर्भातलं. म्हणजे राष्ट्रपती पंतप्रधानांची नियुक्ती करतात, ही कलम 75(1) मध्ये आहे. आणि मग इतर मंत्री राष्ट्रपतीच्या सल्ल्याने, पंतप्रधानाच्या सल्ल्याने राष्ट्रपतीकडून मंत्री आणि पंतप्रधान आणि इतर मंत्री सगळे राष्ट्रपती, पण सल्ला पंतप्रधानांचा. आता दुसरा मुद्दा 75(2) जे आहे ते काय माहिती आहे? ते आहे राष्ट्रपतीची मर्जी अशीपर्यंत. हा प्रश्न आलेला आहे, मर्जी कोणाच्या मर्जी अशीपर्यंत? राष्ट्रपतींची मर्जी. आणि 75(3) हे येते जो प्रश्न तुम्हाला विचारला सामूहिकरित्या जबाबदार, 75(3) तुम्हाला हे प्रश्न वनरक्षकला आलेले आहे.
75(4) शपथे संदर्भातला आहे, 75(4) शपथ गोपनीयता. आणि 75(5) कोणताही मंत्री जर 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी सभागृहामध्ये हजर नसेल तर त्याचं मंत्रिपद जातं. आणि वेतन भत्ते 75(6) मध्ये, म्हणजे 75(1) ते 75(6) मी तुम्हाला सगळे समजावून सांगितले. पुढे जातोय, थोडा वेळ द्या, डिटेलमध्ये घेतोय तर तुम्ही थोडंसं वेळ दिला पाहिजे. प्रमुख भौतिक वैशिष्ट्यापैकी एक कोणतं नाही आहे? दक्षिणेकडचे मैदान, समुद्रतटीय मैदान, उत्तरेकडील मैदान, बेट. बघा कोणतं दक्षिणेकडील नाही आहे तुम्हाला विचारलंय, हे कोणतं भौतिक वैशिष्ट्य नाही आहे भारताचं. आता तुम्ही जर बघितलं भारताचे काही भाग आपण पाडलेले बघा, सगळ्यात महत्त्वाचं इथे एकदम उत्तरेकडे तुम्ही गेले तर पर्वत, उत्तर भारतीय पर्वत असं आपण त्याला म्हणतो. दुसरं मैदान, उत्तर भारतीय मैदान हा दुसरा भाग, आपण वरून खाली येऊ. तिसरं समुद्रतट, समुद्रतटीय मैदान हा तिसरा भाग आहे. चौथं पठार आहे, पठार, मग दख्खनचे पठार असेल, तेलंगणाचे पठार, ते सगळं. आणि बेट पाच भाग आहे भारताचे, 5 भाग आहेत. इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टाचा एक तुकडा आहे भारत हा, इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टाचा तुकडा आहे, हे लक्षात ठेवा. हे मुद्दाम सांगतोय तुम्हाला कारण की अतिरिक्त माहिती असावं आपल्याला. पुढे जातो मी. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील समतेच्या हक्कामध्ये कशाचा समावेश होत नाही? बघा समतेचा हक्क म्हटलं की कलम कोणतं? समतेचा हक्क काय नाही आहे यामध्ये. राज्यक्षेत्रामध्ये सर्वत्र मुक्तपणे संचार करणे, कायद्यापुढे समानता, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभावाला मनाई, सार्वजनिक सेवा योजनाच्या बाबीमध्ये समान संधी. समानतेच्या हक्कामध्ये काय नाहीये? बघा 7 नंबरचा प्रश्न आहे. आता समानतेचा हक्क म्हटलं की कलम 14 ते 18 इथे समानतेचा हक्क आहे. आणि मग ते कायद्यापुढे सर्व समान आहे, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या कारणावरून यामध्ये भेदभाव केला जात नाही, हे तर आहेच याच्यात. म्हणजे 3 तर याचा गावाचे, कायद्यापुढे सगळे समान आहे हे म्हटलेलंच आहे समानतेच्या हक्कामध्ये. आता भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये सर्वत्र मुक्त संचार केला जाऊ शकतो का? तो समानतेच्या हक्कात येतो का? तर त्याला काही मर्यादा आहे. इथे एक जे आहे ना, सर्वत्रला काही मर्यादा आहे, काही बंधन आहे. हे इथे हा जो मुक्त संचार आहे का हा समानतेमध्ये नाही येत, हा स्वातंत्र्याचा हक्क आहे, लक्षात घ्या. म्हणजे हा आहे, हा स्वातंत्र्याचा 19(4) मध्ये दिलेला आहे. स्वातंत्र्याचा मुक्त संचार तुम्ही करू शकतात, त्याला समानता नाही म्हणत, त्याला स्वातंत्र्य म्हणतात. बघा तुम्हाला स्वातंत्र्याचा हक्क आणि समानतेचा हक्क हे कळायला पाहिजे. हे स्वातंत्र्याचा हक्क कलम 19, 20, 21 मध्ये आहेत, ते माहीत असावं. सार्वजनिक सेवा योजनाच्या बाबीमध्ये समान संधी हे सुद्धा याच्यात येतं.
कलम 14 ते 18 मधले समानतेचे हक्क तुम्हाला माहीत असावे. महाराष्ट्राचा धुळे जिल्हा आहे, 1857चा उठाव आहे. यामध्ये भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील गटांच्या सहभागाची साक्ष कोण देतो? कोण या धुळ्याच्या उठावामध्ये कोणी मराठा, ब्राह्मण, महिला आदी अशी कोण होतं मुख्यत्वे? आणि हा प्रश्न अनेक वेळा आला. धुळ्याला आधी पश्चिम खानदेश असं नाव होतं याचं. पहिलं जुनं नाव काय होतं माहिती तुम्हाला धुळे जिल्ह्याचं? पश्चिम खानदेश. जे नवीन मित्र आहे त्यांनी लक्षात ठेवा, मी याच्या आधी बोललेलो आहे. आणि इथलचं बोली भाषा तुम्हाला माहिती आहे, अहिराणी म्हणतो आपण किंवा खानदेशी भाषा म्हणतो. आणि इथे मुख्यत्वे आदिवासी समाजाने हे उठाव केले होते. पुढे धुळ्यामधून नंदुरबार 1998 मध्ये वेगळा झाला. तारीख विचाराल तर 1 जुलै आहे, हेही लक्षात घ्या. इंटरेस्टिंग आहेत या सगळ्या बाबी. मार्च 2022च्या अखेरीला राज्याचे घोषित वनक्षेत्र 61,907 चौरस किलोमीटर एवढे होते, जे 2021च्या भारतीय वनस्थिती अहवालानुसार महाराष्ट्र राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे किती टक्के होते? 20, 16, 15, 26. बघा 9 नंबरचा प्रश्न आहे. आता 61,907 तुमचं म्हटलं इथे, ते किती पर्सेंटेज आहे महाराष्ट्राच्या, किती पर्सेंटेज आहे आपल्या राज्याचे एकूण वनक्षेत्र किती टक्के आहे असं तुम्हाला विचारलं तर काय म्हणणार तुम्ही? 20.1% एवढं ते होतं. 2022चा अहवाल आहे. आता याच्यात तुम्हाला जर उद्या विचारलं वनक्षेत्रामधलं टॉपचा जिल्हा तर तो गडचिरोली आहे. सगळ्यात जास्त वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यात आहे. सगळ्यात कमी म्हणाल तर मुंबई शहर आहे, सर्वात कमी मुंबई शहर. प्रमाणही गडचिरोली, 70% वन गडचिरोलीमध्ये आहे. सगळ्यात कमी वनाची टक्केवारी लातूरमध्ये. हे लहान लहान मुद्दे, तुमचा तो जिल्हा असेल तर जास्त लक्षात ठेवणं गरजेचं आहे. विभाग म्हणाल तर सगळ्यात जास्त कुठे राहणार? विदर्भामध्ये, आणि सगळ्यात कमी मराठवाड्यामध्ये. ओके, तेही आपलं. आता उद्या एक खाजन वन नावाचा एक प्रकार आहे, खाजन वने, दलदलयुक्त वने, ती सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे तर रायगड नावाचा जिल्हा, तिथे तुम्ही लक्षात ठेवावा. भारतातील उष्णकटिबंधीय चक्रीवादळाबाबत कोणतं विधान योग्य आहे? उष्णकटिबंधीय चक्रीवादळ बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. भारत हा पूर्वेला बंगालच्या उपसागराने आणि पश्चिमेला अरबी समुद्राने वेढलेला असल्यामुळे त्याचा आकार द्वीपकल्पीय असून उष्णकटिबंधीय वादळ या दोन महत्वाच्या ठिकाणी उगम पावतात. बघा, एक बंगालच्या उपसागरात उगम पावतात आणि दुसरं अरबी समुद्रामध्ये उगम पावतात. बंगालच्या उपसागराच्या बाबतीत चक्रीवादळे मुख्यत्वे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात देखील निर्माण होतात. 1 आणि 2 दोन्ही योग्य, फक्त विधान 2 योग्य. 1 आणि 2 दोन्ही योग्य नाहीत, फक्त विधान 1 योग्य. काय पहिला मुद्दा, इकडे बंगालचा उपसागर आहे पूर्वेला, पश्चिमेला अरबी समुद्र आहे, यामुळे ही चक्रीवादळं दोन्ही ठिकाणी तयार होतात. यस, ही विधान बरोबर आहे. आता जे बंगालचा उपसागर आहे तिथे यांनी काय म्हटलं, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये, इथेच घोळ झाला.
आता बंगालचा उपसागर म्हटलं की ते वर्षभर वादळ आहे. इथलचा हा भाग असा आणि ते वर्षभर वादळ आहे. हा, काही महिन्यामध्ये ती जास्त असेल, मे जूनमध्ये जे आहे ते वादळे जास्त असतात, थोडंसं सुरुवातीचं पाणी गरम झाल्यामुळे वगैरे जास्त वादळं तयार होतात. आणि नंतर थोडंसं कमी म्हणूया आपण, पुढे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा एक जास्त वादळं असतात या ठिकाणी. 2 महिने इकडचे 2, ते 2 4. इथे फक्त विधान 1 बरोबर आहे. प्रश्नाची लेवल काय लक्षात घ्या. म्हणजे आपण बघितलं तर कोणी म्हणलं हा राज्यसेवेचा प्रश्न आहे, कंबाईनचा प्रश्न आहे, पण तो वनरक्षकला आलेला प्रश्न आहे आणि ज्यांना वनसेवक द्यायचं आहे त्यांनीही या पद्धतीचीच तयारी करावी लागेल. लक्षात घ्या, अंगामी ही टिंबटिंब राज्यात आढळणारी महत्वाची जमात आहे. हंगामी या जमाती तर तुम्हाला येणारच. नागालँड, तमिळनाडू, हिमाचल प्रदेश, पंजाब. अंगामी कोणत्या राज्यातली? तर नागालँड या राज्यातली जमात. नागा समाजाची एक ती शाखा आहे अंगामी, हे लक्षात ठेवा. नागा समाजामधलाच एक भाग येतो. कोहिमा असेल, दिमापूर असेल, या ठिकाणी या जमाती मुख्यत्वे दिसतात, ते आपल्याला माहीत असावं. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. तत्पूर्वी abhyas katta ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. नंबर दिसतोय स्क्रीनला, त्या नंबरवर तुम्ही अतिरिक्त माहिती व्हॉट्सअपला विचारू शकतात. वनरक्षक वनसेवकची स्पेशल बॅच आहे, लाईव्ह Recorded दोन्ही प्रकारचे सेशन भेटतील, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर, PYQ paper भेटेल. तुम्हाला abhyas katta ॲपवर जाऊन ही बॅच घेता येईल. कुपन कोड सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्हाला फक्त त्यावर क्लिक करायचे, तो अप्लाय होऊन जाईल. खालीलपैकी कोणतं विधान आहे रौलेट कायद्याच्या संदर्भात जे की योग्य नाही? म्हणजे तीन विधानं तर योग्यच आहे. रौलेट कायदा, महात्मा गांधींनी या कायद्याला विरोध केला, पण मोहम्मद अली जिना यांनी विरोध केला नाही. विरोध कोणी केला, कोणी केला नाही. 1919 मध्ये ब्रिटिशांनी रौलेट कायदा मंजूर केला. रौलेट कायद्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कावर अंकुश ठेवला. रौलेट कायद्याने पोलिसांच्या अधिकारांचे मजबूतीकरण केले. रौलेट कायद्यासंदर्भात काय योग्य नाही? बघा, प्रश्न महत्वाचा आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय उत्तर तुम्हाला द्यायचं आहे? पहिलं, काय योग्य नाही? गांधीजींनी विरोध केला, मोहम्मद अलींनी विरोध केला नाही, हे जे विधान आहे हे कुठेतरी चुकीचं आहे. पहिलंच विधान चुकीचं आहे. हा, 1919 मध्ये ब्रिटिशांनी रौलेट कायदा मंजूर केला, हे विधान बरोबर आहे. आता रौलेट कायद्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कावर अंकुश ठेवला, हेही विधान बरोबर आहे. रौलेट कायद्याने पोलिसांच्या अधिकारांचे मजबूतीकरण केलं, हेही विधान बरोबर आहे. 1, 2, 3 तिन्ही विधान बरोबर आहे. पहिलं विधान चुकीचं आहे. आता इथे काय होतं, एकतर दडपशाही वाढली आणि कैद्यांना 2 वर्ष खटल्याशिवाय ताब्यात ठेवण्याची परवानगी. डायरेक्ट 2 वर्ष, काय नाही वाटलं तुम्हाला उचला, 2 वर्ष जेलमध्ये. मात्र भारतीय लोक नाराज झाले आणि त्याच्या विरोधात लढायला लागले. ज्या ढिगाऱ्याखाली भगवान बुद्धाचे अवशेष दफन करण्यात आले होते ते काय म्हणून ओळखले जायचे? भगवान बुद्धांचे अवशेष, मठ, स्तंभ, स्तूप, विहार.
काय म्हणतो आम्ही त्यांना? त्यांना आम्ही स्तूप असं म्हणतो. काय म्हणतो? स्तूप म्हणतो. हे घुमटाकार समाधीस्थान असतं, हे पूजास्थान असतं. बौद्ध धर्मियांची एक रचना आहे, गोलाकार रचना जी बुद्धांच्या अवशेषांवर उभी आहे. स्तूप तुम्हाला माहीत असले पाहिजे. महाराष्ट्र वन विभागाचं मुख्यालय बघा, महाराष्ट्र वन विभाग मुख्यालय कुठे? आता वन विभागाची भरती देतात म्हणजे माहीतच पाहिजे. जे जे आतापर्यंत हा व्हिडिओ बघत आले त्यांना हे माहीत असावं. चला बघूया किती जण उत्तर दे. याचं उत्तर मी देत नाही, तुम्ही सर्च करा, तुम्ही सर्च करा. आता या विभागाची स्थापना 1 मे 1960ला झाली हे मी तुम्हाला सांगतो. कुठे आहे विभाग? आता याचे 11 प्रादेशिक वनमंडळे आहेत, हेही एक टेक्निकल सांगतो. 11 छत्रपती संभाजीनगर, अमरावती, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, पुणे, ठाणे, यवतमाळ, 11 वनमंडळे, तीही माहीत असावी. कुठे विभाग? मुख्यालय नागपूरला आहे. महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय आर्द्र सदाहरित जंगलाची अंदाजे टक्केवारी किती? उष्णकटिबंधीय आर्द्र सदाहरित म्हटलं तुम्हाला, आर्द्र सदाहरित 7.73, 6.51, 5.50, 1.70. बघा आता हे आर्द्र पान सदाहरित वनं कुठे असतात? जिथे 200 सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो का तिथे आर्द्र सदाहरित वन असतात. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला विचारलंय महाराष्ट्रामध्ये किती टक्के, तर 7.73%. ओके, 7.73% हा या ठिकाणचं उत्तर आहे. स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेलं पात्रता वय काय? मतदानासाठीचं आवश्यक पात्रता वय तुम्हाला विचारलेलं आहे. 21 वर्षापेक्षा जास्त, 30 वर्षापेक्षा जास्त, 25 पेक्षा जास्त, 18 पेक्षा जास्त. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता आणि मला वाटतं चुकेल का कोणाचं? नाही. 21 वर्षापेक्षा जास्त वय प्रारंभी होता, आता 18 आहे. म्हणजे बरेच जण इथे हा प्रारंभी शब्द जर नाही वाचला तर तुमचं उत्तर चुकलं, तुम्ही 4 करणार आहे. आणि 4 कधी झालं? 61वी घटना दुरुस्ती 1988. ओके, तर हे इथे बदल झालाय, राजीव गांधीजींच्या कालखंडात हा बदल झालाय. महाराष्ट्रामध्ये पावसाची सुरुवात साधारणपणे कधी होते? बघा पावसाची सुरुवात कधी होते महाराष्ट्रामध्ये? जून, ऑगस्ट, मे, जुलै. संपला विषय. यंदा थोडा तो जास्त लवकर आला. नैऋत्य मान्सून आमच्याकडे येतो. ओके, जून महिन्याचा कोणता आठवडा असतो तो? जूनचा पहिला आठवडा असतो तो, 7 जून म्हणतो आपण त्याला. जून ते सप्टेंबर या कालखंडात पाऊस पडतो, याला मान्सून वारे, नैऋत्य मोसमी वारे, वेगवेगळे नावं आहे. 2011ची जनगणना मागील दशकामध्ये टिंबटिंब व्यक्तींनी भारतामध्ये स्थलांतर केले. बघा किती व्यक्ती भारतामध्ये स्थलांतर करतायत? 11 कोटी, 13 कोटी, 21 कोटी, 17 कोटी. बघा भारतात स्थलांतर करणाऱ्या 15वी भारतीय जनगणना होती 2011ची, 121 कोटी लोकसंख्या होती. किती व्यक्ती? तर सुमारे 21 कोटी लोक या ठिकाणी स्थलांतर करत आहेत.
पुढे जातोय मी. भारताची सुमारे 95% परकीय व्यापार भारताचा जो आहे तो कोणामार्फत होतो का? परकीय व्यापार 95%, रेल्वे, रस्ते, हवाई मार्ग, सागरी मार्ग. आता 95% होतोय म्हणजे काय? सगळ्यात जास्त सागरी मार्ग 95% व्यापार, आणि 70% व्यापार हा म्हणजे 70% मूल्याचा व्यापार सागरी मार्ग होतो. मूल्य त्याचं 70%, पण एकूण त्याचा आकार बघितला तर तो 95% आहे, ते एक माहीत असावं. दुर्ग, बस्तर, चंद्रपूर हा लोहपट्टा कोणत्या राज्यात आहे? लोह, आयर्न बेल्ट म्हणतो आपण त्याला. दुर्ग, बस्तर, चंद्रपूर. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिशा, मध्य प्रदेश, ओडिशा, छत्तीसगड, महाराष्ट्र. लोह खनिज जिथे आढळतंय. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर छत्तीसगड आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे. आता छत्तीसगडमधलं बस्तर नावाचा जिल्हा तुम्हाला लक्षात ठेवायचा, बस्तर. तिथलच्या त्या बैला डिला नावाच्या पर्वतरांगा ज्या आहेत तिथे मुख्यत्वे आढळतं. ओके, ते आपलं माहीत असावं. पुढे जातोय मी. टिंबटिंब रोजी लाहोर काँग्रेसने पूर्ण स्वराज्याच्या मागणीला निश्चित स्वरूप दिले. पूर्ण स्वराज्याची मागणी, लाहोर काँग्रेस, ऑक्टोबर 1929, डिसेंबर 1925, डिसेंबर 1929, जानेवारी 1925. लाहोर काँग्रेस पूर्ण स्वराज्याची मागणी कधी करत आहे? 19 डिसेंबर, काय 19 डिसेंबर 1929 पूर्ण स्वराज्याचा ठराव या ठिकाणी पास झाला. व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन, कोण? लॉर्ड आयर्विन या ठिकाणी ही घोषणा करतोय आणि तो म्हणतोय की भारताला एक स्वतंत्र राज्याचा पुढे दर्जा देण्यात येईल, असं त्याची एक त्या ठिकाणची घोषणा होती. भारतातील जो परतीचा मान्सून आहे, रिट्रीटिंग मान्सून म्हणतो आपण त्याला, ते ऋतूमध्ये टिंबटिंब येथे कमाल पर्जन्यवृष्टी होते. परतीचा मान्सून सगळ्यात जास्त कुठे पडतो? तमिळनाडू, गुजरात, आंध्र, राजस्थान. परतीचा मान्सून सर्वात जास्त पडतो तमिळनाडूमध्ये. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. तमिळनाडू कुठे? भारताच्या पूर्व किनाऱ्यावर, इकडच्या साईडला इथे. आणि इथे दक्षिण भारतामध्ये नैऋत्य मान्सूनपासून पाऊस आपण पडतो बघतो. अरबी समुद्रातून जे काही नैऋत्य मान्सून आहे पश्चिम घाटामध्ये अडथळा, पण इथे हा परतीचा म्हणजे याला ईशान्य मान्सून म्हणावा लागतो. हा नीट लक्षात ठेवा, हा ईशान्य मान्सून आहे. तुम्हाला हिवाळ्यामध्ये मुख्यत्वे पाऊस पडणारा, तमिळनाडूमध्ये पाऊस पडणारा. ताजमहाल कोणत्या शहरात आहे? ताजमहाल विचारला. आग्रा, दिल्ली, मुंबई, जयपूर. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ताजमहाल सगळ्यांना माहिती आहे, आग्र्यामध्ये आहे. मकबरा हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणचा तो दगड आहे मकबरा. ओके, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता आग्रा म्हटलं की मग कोणती नदी? यमुना नदीच्या काठावर आग्रा बसलेला आहे हे माहीत असावं. 1983 मध्ये आग्र्याचा समावेश युनेस्कोच्या त्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये केला गेला. कुणाच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेला असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. मुमताज.
आणि कोणी बांधला आहे तर शहाजहान, याची बायको होती ती मुमताज, तिच्या स्मृतिप्रित्यर्थ 1662 ते 1653 एवढा कालावधी त्याचा होता, जवळपास 20 वर्ष ते बांधकाम चाललंय ताजमहलचं. भारतात कोणत्या प्रदेशामध्ये कोळशाचं खनन केलं जातं? बघा, कोळशाच्या खाणी कुठे आहे जास्त? भिलाई पश्चिम महाराष्ट्र, कोरबा पूर्व महाराष्ट्र, बोकारो, खांडवा, कोळशाचं खनन. आता महाराष्ट्रात म्हणाल तर पश्चिम महाराष्ट्रात कोळसा आहे का, दक्षिण महाराष्ट्रात आहे का, उत्तर महाराष्ट्रात नाहीये. पूर्व महाराष्ट्र लक्षात ठेवा आणि इकडे कोरबा लक्षात ठेवा. सरळ येते तुम्हाला महाराष्ट्रावरूनच उत्तर येत होतं. भारतातलं सगळ्यात जास्त कोळसा उत्पादक राज्य जर तुम्हाला विचारलं तर ते झारखंड माहीत असावं. कोरबा, चिरीमिरी, मग झारखंड या ठिकाणी हे आपल्याला दिसतं. झारखंडमधलं तुम्हाला धनबाद माहीत असावं, धनबाद प्रसिद्ध आहे झारखंडमधलं कोळशासाठी. आणि धनबाद सोबत बोकारो, बोकारोला आपल्याला माहिती आहे कारखाना वगैरे, ते गोष्टी आहेत. आता हे कोरबा जे आहे हे आहे कुठे नेमकं तर हे छत्तीसगडमध्ये मात्र कोरबा कुठे, छत्तीसगडमधली कोळशाची महत्वाची खाण आहे. तुम्हाला जर उद्या ओडिशा विचारलं, ओडिशामध्ये सुद्धा कोळशाची खाण आहे, त्यामध्ये सुंदरगड आणि तालचेर आहे. MP मधली विचारली तर MP मधली सिंगरोली लक्षात ठेवा. आज तुम्हाला बोकारो विचारताय, कोरबा विचारताय, उद्या सिंगरोली विचारले, काही सांगता नाही. पश्चिम बंगाल म्हटलं की राणीगंज लक्षात ठेवा. हे खूप डिटेल घेतोय आम्ही. आणि महाराष्ट्रात मुख्यत्वे वर्धा आणि हे चंद्रपूर हे दोन जिल्हे तुम्हाला पूर्व महाराष्ट्रातले लक्षात ठेवायचे. कोणतं राज्य भारतातलं प्रमुख कापूस उत्पादक राज्य? कापूस उत्पादक राज्य. मग 25 नंबरचा प्रश्न आहे, कापूस भारतामध्ये म्हणाल तर महाराष्ट्र. म्हणजे महाराष्ट्रात जर म्हणाल क्षेत्र तर महाराष्ट्रात भारताचे 34% क्षेत्र कापसाने व्यापलंय आणि उत्पादन मात्र 17% महाराष्ट्रात. म्हणजे कापसाचं हेक्टरी उत्पादन आपल्याकडे कमीच आहे, पण क्षेत्र व्यापलेलं आहे भरपूर. पुढे जातोय, ब्रिटिश सरकारने कोणता अधिनियम संमत केला ज्याद्वारे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कावर अंकुश ठेवला गेला आणि पोलीस अधिकार बळकट झाले? बघा, लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कावर अंकुश ठेवला जातोय आणि पोलीस अधिकार बळकट होत आहेत. रौलेट अधिनियम 1919, भारतीय परिषद अधिनियम 1919, 1909, 1935. आता पोलिसांचे अधिकार बळकट करणारा तोच होता 1909चा. आपण त्याच्याबद्दल बघितलं, रौलेट ॲक्ट, वादग्रस्त कायदा आणि त्याच्या विरोधात मग भरपूर काही हे विना चौकशी अटक करण्याचे अधिकार होते. न्यायव्यवस्थेचा उपहास यांनी केलेला होता पूर्णतः सरकारच्या आधी. आणि मग त्याच्यातूनच जो घडलाय तो जालियनवाला बाग हत्याकांड. ओके, जालियनवाला बाग. आणि मग त्याच्यातून असंतोष बरेच काही घडत गेलं, आम्हाला माहीत असलं पाहिजे. महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने बंगालची फाळणी विरोधातील लढ्यासाठी भारतीयांना एकत्र केले? बंगालच्या फाळणीच्या विरोधात लढा द्यायचा, भारतीयांना एकत्र केला, स्वदेशी चळवळ सुरू केली, परदेशी वस्तूवर बहिष्कार घातला. बाळ गंगाधर टिळक, ज्योतिराव फुले, विनायक दामोदर सावरकर, आनंदी गोपाळ जोशी.
कोण? परदेशी वस्तूवर बहिष्कार घालणारे, स्वदेशी चळवळ सुरू करणारे कोण होते? 1905 मध्ये सुरू झालं आणि ती त्रिमूर्ती होती, त्रिकूट होतं, लाल बाल पाल. त्यामधले बाळ गंगाधर टिळक तुम्हाला माहीत असावे. बाळ गंगाधर टिळक हे नाव तुमच्यासाठी महत्वाचं आहे, आपल्यासाठी महत्वाचं आहे. कोणत्या प्रकारचा परिव्यय हा उत्पादनाचा स्तर किती असला तरी स्थिर राहतो? परिव्यय म्हणजे खर्च. कोणता खर्च आहे की तो स्थिरच आहे, उत्पादन कमी हो जास्त हो तो करावाच लागेल. सीमांतिक, स्थिर, चल, सरासरी. कोणता जो स्थिर परिव्यय आहे तो त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. काही खर्च असे असतात ते तुम्हाला लागणारच आहे. ओके, पुढे जातोय मी. भारतीय हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या मिश्र वनांमध्ये कोणते वृक्ष जास्त आहे? बघा, मिश्र वन आहे हिमालयाच्या पायथ्याशी असलेले, फरवृक्ष, साल, देवदार, पाईन. कोणतं? आता हे जर बघितलं भारतीय उपखंडामधले हे वृक्ष आणि हिमालयाची दक्षिण बाजू, म्यानमारपासून नेपाळ, भारत, बांगलादेशपर्यंत हे सगळं, आणि त्यातला मुख्यत्वे वृक्ष त्यातही छत्तीसगड, झारखंड या ठिकाणचाही तो मुख्य वृक्ष आहे, तो म्हणजे साल. साल हा वृक्ष. भारतीय संविधानातील कोणत्या अनुच्छेदामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश आहे? 51, 21, 14, 19. बघा, मूलभूत कर्तव्य संदर्भातलं कलम 51 अ आहे. आता याची घटनादुरुस्ती म्हणाल तर 42वी घटनादुरुस्ती, समिती म्हणाल स्वर्णसिंह कमिटी, चुकणारच नाही तुमचं. ओके, कधी झाली 42वी घटनादुरुस्ती? 1976 मध्ये झाली, लक्षातच ठेवा. भाग जो आहे भाग 4 अ हा समाविष्ट केला. याचं सगळं आधी 10 कर्तव्य होती, नंतर 11वं कर्तव्य आलं, 11वं कर्तव्य 86वी घटनादुरुस्ती 2002. या बेसिक गोष्टी एकदम तुम्हाला याच्या संदर्भातल्या माहीतच असाव्या. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, वनरक्षक वनसेवकची स्पेशल बॅच आहे, तुम्हाला जॉईन करता येईल आणि आपला अभ्यास योग्य दिशेने नेता येईल. थांबूया, धन्यवाद.